काय रे अजित, कुठं चालला एवढ्या लगबगीनं?
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
अरे काय अजित, कोण अडवतंय तुला?
अहो दाजी, वाटेत श्रीकृष्ण असतोय, वाट अडवत असतोय आणि श्रीकृष्णाचा डोळा चुकून मथुरेच्या बाजारला जायचंय बघा आता.
अरे अजित, श्रीकृष्णाने तुझी वाट अडवलेली आहे म्हटल्याच्या नंतर तू कसा जाणार मथुरेच्या बाजाराला?
बघा तर दाजी, मग कशी श्रीकृष्णाची विनवणी करतोय आणि जातोय मथुरेच्या बाजारला.
ठीक आहे मग अजित, बघतोय तू कसा जातोय मथुरेच्या बाजाराला.
ऐका तर दाजी मग. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. बाजार भरला मथुरेचा, कृष्णा अडवू नको आमुच्या वाटा. बाजार भरला मथुरेचा, कृष्णा अडवू नको आमुच्या वाटा. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. बाजार भरला मथुरेचा, कृष्णा अडवू नको आमुच्या वाटा. बाजार भरला मथुरेचा, कृष्णा अडवू नको आमुच्या वाटा. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने एका जनार्दनी पूर्ण कृपेने शरण मी आले तुला गोविंदा. हा आ, आ, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, मला रे आडवू नको नंदलाला, मला रे आडवू नको नंदलाला, मला रे आडवू नको नंदलाला रे.
अरे अजित.
हा, बोला तर दाजी मग.
अरे, लय छान प्रकारे तू श्रीकृष्णाची विनवणी केली.
हा तर मग.
असं असल्यावर, अशी भक्ती केल्यावर तुझी कोण वाट अडवणार आहे? खूपच छान श्रीकृष्णाची गवळण सादर केलीस तू.
भेटूया तर मग पुढील भागात नवीन सुंदर एखादा अभंग घेऊन. धन्यवाद.